नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital. Rashtrawadi Congress party Ajit Pawar गटाचा jalgaon व रावेर लोकसभा तथा विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी यांचा विचार विनिमय तथा मार्गदर्शन मेळावा jalgaonत शनिवारी घेण्यात आला. मेळाव्यात मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांची विशेष उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajit pawar गट सक्रिय झाला असून लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या उमेदवाराबाबत प्रचार व राजकीय रणनीती, मार्गदर्शन व विचार विनिमय या प्रसंगी करण्यात आले.
मी खरोखर राज्याचे जे नेते असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महायुतीचे जे जे नेते असतील, त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद मानतो की कुठे ना कुठे आमच्या नेत्याचं त्या ठिकाणी मान सन्मान झालेला आहे. काही प्रमाणामध्ये शिवतारे साहेबांकडनं चुकीचे वक्तव्य केले जात होते, त्याचं दुःख आम्हाला सातत्याने होत होतं. त्याच्यावर कुठेतरी पडदा टाकल्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी जे जाणीवपूर्वक प्रयत्न केले, मी शिवतारेंचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि महायुतीच्याही नेत्यांचे आभार मानतो आणि गुणागोविंद्याने आपल्या महायुतीचा प्रचार आपण सगळ्यांनी मिळून करावा अशी अपेक्षा करतो. पण आम्हाला जास्तीत जास्त जागा मिळाव्या, jalgaon देत नसणार तर कमीत कमी नाशिक तरी मिळावी. नाशिक मिळाल्यानंतर आमचा उत्तर महाराष्ट्रातलं एक समाधान असू शकतं. आमची एक रास्त अपेक्षा आहे. पक्षाने आणि महायुतीने जर का त्यांना जबाबदारी दिली निवडणूक लढवायची तर ते निवडणूक लढवू शकतात.
पण ते शिंदे गटाने पण त्या जागेवर आग्रह आहे, शिवसेना शिंदे गट पण आग्रह आहे त्या जागेवर.
आग्रही प्रत्येक पक्षाचा तो अधिकार असतो. प्रत्येक पक्ष कोणत्याही जागेकरता आग्रह करू शकतो. भारतीय जनता पार्टीचाही त्या ठिकाणी आग्रह आहे, शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा सुद्धा त्या ठिकाणी आग्रह आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाशिक जिल्ह्यामध्ये असलेल्या ताकदीचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही त्या ठिकाणी अपेक्षा आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष संजय पवार, महानगराध्यक्ष अभिषेक पाटील, माजी आमदार दिलीप वाघ, उमेश नेमाडे आदींसह jalgaon व रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा व तालुका अध्यक्ष, युवक, महिला पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.